बिलकुल कशाच्याही प्रीमिक्सचा वापर न करता इथे मी खव्याचे गुलाबजाम बनवलेले आहेत. अगदी बाहेरच्या गुलाबजामपेक्षा सुद्धा आपले सुंदर असे गुलाबजाम घरच्या घरी बनवून तयार होतात. तर इथे मी अगोदर गुलाबजाम बनवण्यासाठी चाशणी बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 2 ते 2.5 कप साखर घेतलेली आहे पातेलीमध्ये आणि तेवढंच पाणी देखील मी त्या चाशणीसाठी घेणार आहे. तर मी इथे ते पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही थोडं पाणी जास्त देखील वाढवू शकता, पण तुम्हाला कसं गोड हवं आहे की फिके हवे त्या हिशोबाने तुम्ही इथे चाशणी तयार करायची आहे. तर यामध्ये मी थोडंसं केसर आणि विलायची घातलेली आहे, कारण विलायचीने टेस्ट हा छान येत असतो गुलाबजामला. तर इथे मी मावा घेतलेला आहे. माव्याला आपल्याला इथे काही जास्त मॅश करायची गरज नाही, कारण त्यात आपण असा मावा हा अगोदरच असा घेतलेला आहे की त्याला मॅश करायची गरजच पडणार नाही. कारण बहुतेक ठिकाणी मावा हा असा कडक असतो, ड्राय असतो, त्यामुळे त्याला एकदम एकसारखा करण्यासाठी मॅश करायची गरज पडते. तर इथे मी 2 टेबलस्पून अगोदरच मी यामध्ये मिल्क पावडर घातलेलं होता आणि त्यानंतर मग मी इथे लागता लागता थोडंसं मैदा घालणार आहे. मैदा हा तुम्ही तेवढाच घालायचा आहे जेवढा आपला हा गोळा असा थोडासा घट्टसर होईल. तर मैदा अगोदर सगळाच घालून नाही द्यायचा आहे, लागता लागता आपण त्यात मैदा हा टाकत जायचा आहे. तर बघू शकता आपण, मी थोडा थोडा करत इथे मैदा टाकत आहे आणि मला इथे तरी पण अर्ध्या कपच्या आसपास इथे मला मैदा हा लागलेला आहे. अर्धा किलोच्या आसपास माझ्याकडे मावा होता, तर त्यातला थोडासा मावा मी अगोदरच गुलाबजाम बनवण्यासाठी यूज केलेला होता. तर जेवढा उर्वरित होता तेवढा मी इथे यूज केलेला आहे. तर इथे आपल्याला चुटकीभर असा खायचा सोडा घ्यायचा आहे आणि तो देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर गरजेचं नाही आहे आपल्याला की आपण पाव किलो किंवा अर्धा किलोच्या हिशोबाने एकदम मेजरमेंटच्या हिशोबानेच आपण इथे गुलाबजाम तयार करायचे आहेत. म्हणून तुमच्याकडे जेवढाही मावा असेल फक्त त्याची कन्सिस्टन्सी बघायची आपल्याला. जसं आपण प्रीमिक्सचं ते जे आपण प्रीमिक्स गुलाबजामसाठी तयार करतो त्या हिशोबानेच आपल्याला इथे हा मावा देखील थोडा थोडा मैदा ॲड करून तयार करायचा आहे. तर इथे मी जो आपला सोडा होता तो घातल्यानंतर छोटे छोटे असे मस्तपैकी बॉल्स बनवून घेत आहे, जे की आपल्याला गुलाबजाममध्ये आपण बनवतो. तर तुम्हाला किती मोठे आणि किती कमी साईजचे तुम्हाला इथे गुलाबजाम बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही इथे हे गुलाबजाम असे वळून घ्यायचे आहेत. कारण गुलाबजाम आपण तेलामध्ये टाकल्यानंतर ते आपोआप फुलतात, मोठे होतात आणि चाशणीमध्ये टाकल्यानंतर ते ऑलरेडी असे फुललेले असतात. तर तुम्ही इथे त्या हिशोबाने गुलाबजाम हे वळून घ्यायचे आहेत. तर इथे आपली चाशणी देखील तयार झालेली आहे. तुम्हाला ठाऊकच असेल की चाशणी कशी असते म्हणून, कारण चाशणी जास्त अशी घट्ट नसते, कारण नंतरनी जेव्हा आपण त्यामध्ये गुलाबजाम टाकतो तर त्यानंतर चाशणी अजून कडक होते, म्हणजेच घट्ट होते. तर मग जर तुम्ही जास्तच पाक केला एक तार दोन तार तर ते एकदमच जास्त चिकट होईल. त्यापेक्षा तुम्ही एक तार दोन तार न करता थोडंसं हलक्या हाताने आपण प्रेस करायचं आहे. जर तुम्हाला थोडासा देखील चिकट लागला पाक तर तुम्ही लगेच तिथे फ्लेम ऑफ करायची गॅसची. तर इथे आपले गुलाबजाम आपण इथे तळून घेतलेले आहेत. प्रत्येकी बॅचमध्ये मी इथे 5 ते 6 असे गुलाबजाम तळून घेत आहे. गुलाबजाम तळताना आपल्याला फक्त चमच्याच्या सहाय्याने गुलाबजाम हे हलवायचे जागेवरून, त्यांची फक्त पोझिशन चेंज करायची आहे, जेणेकरून आपण अलटतो पलटतो डायरेक्ट चमच्याने, तसं काही ते आपल्याला करायचं नाही. तर बघू शकता आपण किती सुंदर असा आपल्या गुलाबजामला कलर आलेला आहे. अगदी बाहेर मिळतात तसेच गुलाबजाम आपण घरच्या घरी बनवून घेतलेले आहेत. विश्वास बसणार नाही, पण आपण प्रीमिक्स न वापरता फक्त मावा आणि मैद्याचाच वापर इथे केलेला आहे. थोडंसं मिल्क पावडरचा आपल्याला इथे यूज करायचा आहे. मिल्क पावडर तुम्हाला ऑप्शनल आहे, गरज लागली तर यूज करू शकता आणि तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर नाही जरी तुम्ही यूज केलं तरी चालतंय. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गुलाबजाम घरच्या घरी तयार करायची आहेत. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की मावा किती घ्यायचा, त्याचं मेजरमेंट घ्यायचं, तर बिलकुल काहीही बिंदास राहता तुम्ही असे घरच्या घरी गुलाबजाम तयार करायची आहेत. तर इथे तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅक द्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.